छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असलेला चित्रपट विविध चित्रपटगृहात प्रदर्शित करण्यात आला होता. धुळ्यात देखील पुष्पा चित्रपटाआधी हा चित्रपट सुरू होता. मात्र छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट काढून त्या ठिकाणी पुष्पा या चित्रपटाचा दुसरा पार्ट प्रदर्शित करण्यात आला आहे. याला धुळ्यातील शिवप्रेमींनी विरोध केला असून छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट प्रदर्शित करण्याची मागणी शिवप्रेमींनी केली आहे. या मागणीसाठी आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली.
आज मी अश्विनी रवींद्र पवार व सकल मराठा समाजाच्या वतीने व इतर सर्व समाजबांधवांच्या वतीने आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा चित्रपट सर्व थिएटरमध्ये लागावा यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमचं याचं कारण असं आहे की छत्रपती संभाजी महाराज हा हिंदू धर्माच्या अस्मितेचा विषय आहे आणि पुष्पा 2 या पिक्चरला आमचा विरोध नाही आहे, पण एकूणच या पिक्चरमधून आम्ही किंवा लहान मुलांनी काय बोध घ्यावा हाच आमचा एक प्रश्न आहे. आणि छत्रपती संभाजी महाराज या चित्रपट हा आमचा अस्मितेचा विषय तसंच ऐतिहासिक विषय चित्रपट आहे. या चित्रपटातून संभाजीराजांनी काय यातना सोसून जवळजवळ 40 दिवस त्यांनी औरंगजेबाच्या यातना सोसून जे हिंदू धर्म टिकवला त्यासाठी आज आम्ही आज इथे उभे आहोत आम्ही.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी सिसोदे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.